भारतीय रेल्वे. भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत येणारी राष्ट्रीय रेल्वे प्रणाली जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी रेल्वे व्यवस्था म्हणून ओळखली जाते. एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस पर्यंत भारतीय रेल्वेची एकूण मार्ग लांबी एक लाख सव्वीस हजार पाचशे अकरा किलोमीटर इतकी झाली आहे. भारतीय रेल्वेच्या ब्रॉड गेज मार्गापैकी सुमारे पंच्याहत्तर टक्के म्हणजेच पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर मार्गाचे विद्युतीकरण पूर्ण झाले आहे. सरकारने दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत संपूर्ण रेल्वे नेटवर्कचे विद्युतीकरण करण्याचे लक्ष्य ठेवले होते आणि दोन हजार तीस पर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन रेल्वे बनवण्याचा संकल्प केला आहे. मालवाहतूक क्षेत्रात म्हणजेच फ्रेट सेगमेंटमध्ये भारतीय रेल्वे दररोज आठ हजार चारशे एकोणऐंशी मालगाड्या चालवते. यातील मालगाड्यांची सरासरी गती चोवीस किलोमीटर तास आहे. काही कंटेनर स्पेशल गाड्या शंभर किलोमीटर तास या वेगाने धावतात, तर बहुतेक मालगाड्यांचा कमाल वेग साठ ते पंच्याहत्तर किलोमीटर तास दरम्यान असतो. मार्च दोन हजार वीस पर्यंत भारतीय रेल्वेकडे दोन लाख त्र्याण्णव हजार सत्याहत्तर मालडबे, शहात्तर हजार सहाशे आठ प्रवासी डबे आणि बारा हजार सातशे एकोणतीस इंजिन्स आहेत. देशभरात विविध ठिकाणी लोकोमोटिव्ह व डबे निर्माण करणारी उत्पादक केंद्र कार्यरत आहेत. एकूण एक पूर्णांक दोनशे चोपन्न दशलक्ष कर्मचाऱ्यांच्या रोजगारासह भारतीय रेल्वे हा जगातील आठवा सर्वात मोठा नियोक्ता ठरतो. भारतीय रेल्वेचा गौरवशाली इतिहास सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न पासून सुरू होतो. या दिवशी भारतातील पहिली प्रवासी रेल्वेगाडी बोरीबंदर ते ठाणे या चौतीस किलोमीटर अंतरावर धावली होती. ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेने चालवलेल्या या गाडीत चौदा डब्यांमध्ये एकूण चारशे प्रवाशांनी प्रवास केला होता. भारतीय रेल्वे केवळ वाहतूक व्यवस्थाच नाही, तर देशाच्या सामाजिक, आर्थिक व पर्यावरणीय प्रगतीचा कणा ठरत आहे. विद्युतीकरण व शाश्वत विकासाच्या दिशेने होत असलेली वाटचाल भविष्यातील पिढ्यांसाठी हरित व पर्यावरणपूरक भारत घडवेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.